महाराष्ट्रामध्ये जेव्हा जेव्हा काही वाईट घटना घडते ना, पहिली आठवण येते छत्रपती शिवरायांची. त्यांच्या आयुष्यात घडलेले प्रसंग आणि त्यांनी केलेली कृती आजही त्या गोष्टीची आठवण येते आणि असं वाटतं खरंच आज महाराज असायला हवे होते. कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला, म्हणजे आपल्या मराठ्यांनी जेव्हा कल्याण ताब्यात घेतलं, कल्याण स्वराज्यामध्ये आलं, कल्याण जिंकलं, त्यावेळेला कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला महाराजांसमोर नजराणा म्हणून पेश केलं गेलं होतं. शत्रूची स्त्री होती ती, तिला महाराजांनी आईचा मान दिला, सन्मानानं तिला परत पाठवलं. आणि ज्यांनी ही हिंमत धाडस केलं महाराजांसमोर नजराणा म्हणून पेश करण्याची, त्यांनाही महाराजांनी शिक्षा केली. पुन्हा अशी कृती घडता कामा नये. त्यांनी आपल्या आया बहिणीवरती हात टाकला, अब्रूवरती हात टाकला म्हणून आपणही त्यांच्या आया बहिणीवरती हात टाकणं हे योग्य नाही. ते तसे वागले म्हणून आपल्याला हा स्वराज्याचा खटाटोप करावा लागला आणि जर आपणही तसंच वागलो तर त्यांच्यात आणि आपल्यामध्ये फरक काय? आज त्याच कल्याणमध्ये एका परप्रांतीय तरुणाने एका मराठी मुलीला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ती बिचारी हॉस्पिटलमध्ये रिसेप्शनिस्ट म्हणून कामाला होती. डॉक्टरनी सांगितलं की त्यांना पाच मिनिटं थांबून ठेव, मला एम आर सी कोणाशी तरी बोलायचंय, पाच मिनिटात मी त्यांना बोलवेन. हे ती मुलगी त्याला सांगायला गेली तर त्याला राग आला, त्यांनी त्याच्यावर तिला मारहाण केली. तो जर व्हिडिओ पाहिला तर चीड येते, प्रचंड चीड येते, तळपायची आग मस्तकापर्यंत जाते, अशा प्रकारची मारहाण तिला केलेली.
आणि या दृश्यांमध्ये आपण बघू शकतो वारंवार गोकुळ जो होता तो सोनालीच्या अंगावरती धावून येत होता, पण त्या त्यानंतर सोनालीने देखील संतापून गोकुळच्या कानशिलात लगावली आणि त्यानंतर गोकुळ हा संतापला आणि त्याने सोनालीच्या अंगावरती धाव घेऊन तिला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली.
ही हिंमत येते कुठून यांच्यामध्ये? स्त्री ही मराठ्यांच्या देवारातील देवता असते, तिचा अपमान आम्ही कधी करत नाही आणि जर कोणी केला तर त्याला आम्ही सोडतही नाही. यांची हिंमत होते कारण ह्यांना कायद्याचा धाक नाहीये, भीती नाहीये कसली. आणि मला तर कळलं, माहिती मला मिळालेल्या माहितीनुसार त्याच्यावरती ऑलरेडी गुन्हे दाखल आहेत दोन तीन, अशाच मारामाऱ्यांचे, गुंडागर्दीचे. गुंडा आहे तो, तीन चार दिवसांपूर्वी जेलमधनं बाहेर आला होता आणि हे कृत्य केलं त्यांनी. पोलिसांना भेटत नव्हता, चोवीस तास उलटून गेले होते. तो भेटला कोणाला? महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांना. अभिनंदन केलं पाहिजे त्यांचं. त्यांनी त्याच्या त्यांना त्याला पोलिसांच्या ताब्यात दिला. आणि आमचं पोलीस प्रशासन, माझे हात जोडून नम्र विनंती, प्रत्येकाच्या घरामध्ये आई बहीण आहे. ही प्र प्रवृत्ती जी आहे ना, ही प्रवृत्ती ही प्रवृत्ती जर संपवायची असेल ना, त्या पोलिसांनाही माझं नम्र निवेदन आहे, नम्र विनंती आहे आणि सरकारला देखील की त्या हरामखोराला अशी अद्दल घडवा ना की परत कोणाची हिंमत नाही झाली पाहिजे कुठच्याही मुलीच्या अंगावरती हात टाकण्याची. मुलीवरती हात उचलतात हे लोक, लाज देखील वाटत नाही. बाईवरती हात उचलणारा, स्त्रीवरती हात उचलणारा हा भडवा शंड, खरं तर ह्या अशा लोकांना ना रस्त्यावरती नागडा करून फोडून काढला पाहिजे ह्या लोकांना. ह्याची हिंमत होता कामा नये, अशी अद्दल त्याला घडवली गेली पाहिजे. हेच माझी सरकारकडे आणि पोलिसांकडे मागणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. प्रतिभश्चंद्र लेखेव वर्धिष्णुर विश्ववंदिता शाह सुनो शिवसैषा मुद्रा भद्राय राजते.